नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन वर्ष आश्वासने आणि संकल्पांनी भरलेले असते, परंतु आपण हे संकल्प बरेचदा पहिल्याच महिन्यात विसरून जातो. पण यावर्षी हे थोडं सोपं करूया. नवीन सवयी अंगीकारण्याऐवजी तुमच्या वैयक्तिक वाढीस अडथळा निर्माण करणाऱ्या काही सवयी सोडण्याचा विचार करूया. कारण तुम्ही तुमच्या चुका न स्वीकारणे तुमच्या प्रगतीला बाधा आणू शकते आणि तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्यापासून रोखू शकते. वैयक्तिक विकास ही तुमची संभाव्य कौशल्ये विकसित करण्याची आणि स्वतःला समजून घेण्याची एक संधी असते. तसेच काही गोष्टी शिकणे आणि न शिकणे तुम्हाला काय मागे ठेवते आणि तुम्ही काय सोडले पाहिजे हे जाणून घेणे वैयक्तिक वाढ आणि विकासासाठी मार्ग निश्चित करण्यात मदत करू शकते. मित्रांनो, आयुष्यात पुढे जायचे असेल तर बदलाची सुरुवात स्वतःपासूनच व्हायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्याकडे तुम्ही 2024 मध्ये प्रवेश करताना तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि तुमच्या विकासाचा मार्ग सुकर करण्यासाठी दुर्लक्ष केले पाहिजे. चला तर मग त्या गोष्टी कुठल्या आहेत ते बघूया. नंबर 1, कामं पुढे ढकलणे. विलंब हा काळाचा चोर आहे आणि वैयक्तिक वाढीमधील सर्वात मोठा अडथळा. या सवयीवर मात करण्यासाठी शिस्त विकसित करणे, आपले ध्येय निश्चित करणे आणि आपली कामे छोट्या छोट्या भागांमध्ये विभागणे आवश्यक आहे. उशीर करण्याची सवय सोडून द्या आणि आपले काम त्वरित पूर्ण करण्याची सवय विकसित करा. नंबर 2, अपयशाची भीती. अयशस्वी होण्याची भीती सोडून द्या, कारण ते आपल्याला जोखीम घेण्यापासून आणि नवीन गोष्टी शिकण्यापासून प्रतिबंधित करते. अयशस्वी होणे हा शिकण्याच्या प्रक्रियेचा एक नैसर्गिक भाग आहे आणि तो नेहमीच आपल्याला पुढे जाण्यास मदत करू शकतो. त्यामुळे अपयशाची भीती मनातून काढून टाका आणि स्वतःला शिकण्याची आणि पुढे जात राहण्याची संधी द्या. नंबर 3, आपल्या दोषांचा स्वीकार न करणे. आत्मजागरूकता हा वैयक्तिक विकासाचा पाया आहे. तुमच्या दोषांचा स्वीकार करा आणि जेव्हा तुम्ही ते करता तेव्हा तुम्ही तुमच्या सुधारणेचा मार्ग तयार करता. ज्या क्षेत्रांमध्ये विकासाची गरज आहे ती ओळखणे ही एक यशस्वी व्यक्ती बनण्याच्या दिशेने पहिली पायरी आहे. नंबर 4, रात्री उशिरापर्यंत जागणे. अनेकदा दिवसाच्या पहिल्या तासांमध्येच आपली उत्पादन क्षमता अधिक असते. उशिरापर्यंत जागे राहिल्याने तुमचा वेळ आणि उत्पादकता मर्यादित होऊ शकते. म्हणून सकाळी लवकर उठा. संपूर्ण दिवसाचे नियोजन करण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करा आणि नवीन ऊर्जेने तुमची कामे पूर्ण करा. नंबर 5, कम्फर्ट झोनमधून बाहेर न पडणे. आपली वाढ नेहमी आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच सुरू होते. म्हणूनच तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि आव्हाने स्वीकारा. यामध्ये नवीन कौशल्य शिकणे, नवीन जबाबदाऱ्या घेणे किंवा अपरिचित अनुभवांमध्ये गुंतणे असो. तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडल्यानेच तुमच्या वैयक्तिक वाढीस प्रोत्साहन मिळेल.
नंबर 6, स्वतःशी नकारात्मक संवाद साधणे. हे आपल्यापैकी अनेकांसोबत घडते. तुमचा अंतर्गत संवाद तुमची समज आणि वास्तवाला आकार देत असतो. म्हणून आत्मशंका आणि नकारात्मक आत्मचर्चा सोडून द्या. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि आपल्या विचारांना सकारात्मक प्रोत्साहनाने बदला. तुम्ही एखाद्या मित्राशी जसं वागाल तसंच स्वतःशी वागा. नंबर 7, अजिबात व्यायाम न करणे. शारीरिक आरोग्य नेहमीच मानसिक आरोग्याशी निगडीत असते. नियमित व्यायामामुळे मूड, ऊर्जा पातळी आणि उत्पादकता वाढते. बैठी जीवनशैली टाळा आणि शारीरिक हालचालींना प्राधान्य द्या. ही तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी केलेली गुंतवणूक आहे आणि तुमच्या वैयक्तिक विकासाचा मुख्य घटक आहे. नंबर 8, अनैच्छिक नातेसंबंधात राहणे. वैयक्तिक विकासात नातेसंबंध महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणूनच आता आपल्या नातेसंबंधांचे मूल्यमापन करण्याची आणि आपल्यासाठी विषारी किंवा आपल्या प्रगतीमध्ये अडथळा आणणारी नाती सोडण्याची वेळ आली आहे. त्याऐवजी स्वतःला अशा व्यक्तींनी वेढून घ्या जे तुमच्या वाढीस आणि कल्याणास प्रोत्साहन देतात. नंबर 9, प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता शोधणे. काही वेळा परिपूर्णता आक्षेपार्ह असू शकते. सर्व काही सर्वोत्तम बनवण्याचा आग्रह देखील तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतो. प्रत्येक गोष्टीत परफेक्शन असण्याचा हट्ट सोडून द्या आणि असे करण्याऐवजी तुमच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. चुकांमधून शिका आणि आपले छोटे मोठे यश देखील साजरे करा. नंबर 10, पश्चाताप धरून ठेवणे. पश्चाताप हे एक भारी ओझे असू शकते जे वैयक्तिक वाढीस अडथळा आणू शकते. मागील अनुभवांवर चिंतन करा, त्यांच्याकडून शिका आणि पश्चाताप सोडून द्या. तुमच्या पश्चातापांचा तुम्हाला भूतकाळात अडकवण्याऐवजी त्यांचा उज्ज्वल भविष्याच्या दिशेने पहिले पाऊल म्हणून वापर करा. नंबर 11, लक्षपूर्वक न ऐकणे. वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी एखाद्याशी चांगला संवाद साधणे हे एक महत्त्वाचे कौशल्य आहे. इतरांचे नीट ऐकून न घेता फक्त वरवर ऐकण्याची सवय सोडून द्या. संभाषणांमध्ये सक्रियपणे स्वतःला सामील करा, समजून घ्या आणि भिन्न दृष्टिकोनासाठी खुले व्हा. तुमचे ऐकण्याचे कौशल्य सुधारणे चांगले संबंध आणि तुमच्या वैयक्तिक वाढीस प्रोत्साहन देते. आणि नंबर 12, सोशल मीडियावर जास्त वेळ घालवणे. सोशल मीडियाचे फायदे असले तरी त्याचा अतिरेकी वापर वैयक्तिक विकासासाठी हानिकारक ठरू शकतो. निर्विकारपणे स्क्रोल करणे थांबवा आणि तुमच्या सोशल मीडियाचा वापर मर्यादित ठेवा. तुमच्या कल्याणासाठी आणि तुमच्या प्रगतीस हातभार लावणाऱ्या गोष्टींसाठी तो वेळ राखून ठेवा. तर मित्रांनो, या 12 सवयी सोडून दिल्यास तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिकदृष्ट्या पुढे जाण्यास नक्कीच मदत मिळेल. आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सजेशन्स असतील तर मला नक्की कमेंट करा. Keep watching. Thank you.